मविआच्या खोटा फॅक्टरीला न्यायालयानेच टाळे ठोकले, राऊत यांच्या शिक्षेवर भाजपाची प्रतिक्रिया. उबाठा सेनेचा भोंगा आणि मविआचा स्वयंघोषित प्रवक्ता अशी दुतोंडी ओळख असलेले संजय राऊत यांच्या खोटेपणाचे पितळ उघडे पडल्यावर आता त्यांनी न्यायसंस्थेवरही ताशेरे मारण्यास सुरुवात केल्याने त्यांचा तोल पुरता ढळल्याचे स्पष्ट झाले आहे. महाराष्ट्राच्या जनतेस मूर्ख समजून मनाला येईल त्या खोट्या कंड्या पिकवण्याचा राऊत यांच्या कारखान्याला न्यायालयाने टाळे लावले असून त्यांना झालेली शिक्षा म्हणजे संपूर्ण महाविकास आघाडीच्या खोटे पसरविण्याच्या उद्योगाला मिळालेली चोख चपराक आहे, अशी खरमरीत टीका भाजपचे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांनी पत्रकार परिषदेत केली. अनैतिक मार्गाने व जनादेश धुडकावून केवळ उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्रीपदावर बसविण्यासाठी मविआच्या नावाने सत्तेवर डल्ला मारण्याचा डाव फसल्यामुळे संजय राऊत सैरभैर झाले असून महायुती सरकारच्या गतिमान विकास कामांमुळे सुरू असलेल्या प्रगतीची पोटदुखीही त्यांना जडली आहे. त्यामुळे सत्ता गेल्यानंतर संपूर्ण महाविकास आघाडीने फेक नॅरेटिव्ह फैलावून जनतेची दिशाभूल करण्याचा कट रचला. राज्यातून उद्योग परराज्यात गेल्याची अफवा, अटल सेतूला तडे गेल्याचा कांगावा, संविधान बदलण्याचा अपप्रचार, महाराष्ट्राचा मणिपूर होणार अशी भाकिते करून नागरिकांमध्ये भय निर्माण करण्याचा कट अशी अनेक कारस्थाने महाविकास आघाडीने करून पाहिली आणि सारी बिनबुडाची असल्याचे सिद्ध होऊन ती फसली. अशा खोट्याच्या फॅक्टरीतून पिकणारे अफवांचे पीक संजय राऊत यांच्या डोक्यात उगवत होते आणि मविआचे अन्य नेते त्याला खतपाणी घालत होते, असा थेट आरोपही श्री डावखरे यांनी केला. यावेळी प्रवक्ते श्री सागर भदे, सरचिटणीस श्री मनोहर सुखदरे व युवा मोर्चा अध्यक्ष श्री सुरेश दळवी उपस्थित होते.
महाविकास आघाडीच्या खोटा फॅक्टरीला न्यायालयाने टाळे लावले हे आपण सगळ्यांनी बघितलं. सातत्याने खोटं बोल पण रेटून बोल हा जो धंदा रोज उबाठाच्या भोंग्याने लावले होतं आणि त्याचबरोबर स्वयंघोषित स्वतःला महाविकास आघाडीचे जे प्रवक्ते म्हणत होते त्यांना न्यायालयाने योग्य ती चपराक दिलेली आहे. आणि त्याच्यामुळे जो खोटा नरेटिव्ह मग संविधान बदलण्याच्या संदर्भातला असो किंवा राज्यामधनं उद्योगधंदे बाहेर चालल्याच्या संदर्भातला असो, हे जे खोटे नरेटिव्ह सातत्याने पसरवण्याचं आणि लोकांमध्ये द्वेष भावना पसरवण्याचा धंदा चालू होता तो निश्चितपणे बंद झालेला आहे, योग्य तो न्यायालयाच्या निर्णयाच्या माध्यमाने असा आम्हाला वाटतं. आणि त्याच्यामुळे आता त्यांनी हे खोटं बोलण्याचे धंदे बंद करावे, आपल्या खोटा फॅक्टरीला टाळा लावावा.